नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या वाटणापासून झणझणीत मटणाचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात लसूण व आले टाकून घेऊ. अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घेऊ. 2 चमचे जिरे घालून घेऊ. 1 वाटी कोथिंबीर टाकून घेऊ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घेऊ. आता मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊ. आता याला मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडे पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे. आता हे एका वाटीत काढून घेऊ. आपले वाटण तयार आहे. एका भांड्यात मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. याला चांगले मिक्स करून घेऊ. आता गॅसवर एक कुकर ठेवू. कुकरमध्ये 3 पळी तेल घालून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर आता मटण कुकरमध्ये सोडून घेऊ. सर्व मटण कुकरमध्ये घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता मटणाला एक चांगली उकळी काढून घेऊ. आपल्याला हे मटण अंगच्या पाण्यात, मिठाच्या पाण्यात 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. कुकरवर टोपण ठेवू. आता कुकरचे टोपण काढून बघू. मटणाला उकळी आलेली आहे. यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. आता कुकरला टोपण लावून मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या करून घेऊ. जर मटण कच्चे असेल तर आणखीन एखादी शिट्टी तुम्ही जादा करू शकता. आता आपले मटण शिजले आहे का चेक करू. आपले मटण शिजलेले आहे. आता रस्सा बनवायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये 3 पळी तेल घालून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर यामध्ये बारीक केलेले वाटण घालून घेऊ. आता हे वाटण एकसारखे परतत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे.
हे वाटण चांगले भाजून घेऊ. यामध्ये 3 पळी लाल तिखट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मटण मसाला 1 पाकीट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मटणाचा पिवळा रस्सा 2 पळी घालायचा आहे. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. हे पाणी घातल्यामुळे आपले वाटण खाली चिकटणार नाही. आणखीन 2 पळी पाणी घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता टोपण लावून 2 ते 3 मिनिटे वाफ काढून घेऊ. आता आपल्या वाटणाला चांगले तेल सुटलेले आहे. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये शिजवलेले मटण घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणखीन थोडे पाणी घालून घेऊ. आपल्याला जितका रस्सा हवा आहे तेवढे पाणी घालून घेऊ. मटणाचा झणझणीत रस्सा तयार आहे.